राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात येईल असं आश्वासन माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. या आश्वासनाबाबत महायुतीच्या जाहीरनाम्यातही उल्लेख होता. मात्र आता या सरकारला 6 महिन्यांचा काळ लोटला तरीही आश्वासनपूर्ती करता आलेली नाही. अजूनही शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आलेली नाही. कर्जमाफी मिळावी म्हणून शेतकरी संघटनांनी आंदोलने केली. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी अन्नत्यागही केला. पण सरकारकडून केवळ आम्ही कर्जमाफी देऊ असं सांगण्यात आलं. पण केव्हा हे कोणालाच माहित नाही. कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच सूचक विधान केलं आहे. सरकार कर्जमाफीबाबत एकही शब्द फिरवणार नाही असं म्हटलं आहे. सरकार एकही शब्द फिरवणार नाही असं जरी म्हटलं असलं तरी शब्द फिरवला जाणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे अथवा पांढऱ्या दगडावरची काळी रेघ आहे. असंच काहीतरी शेतकऱ्यांना गोंधळात टाकणारं काम सुरू आहे. या सगळ्या गोष्टी सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक राज्य लोकतंत्र. मुख्यमंत्री फडणवीस यांनी योग दिनाच्या दिवशी पुण्यात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांना शेतकरी कर्जमाफीबाबत विचारणा करण्यात आली तेव्हा फडणवीस म्हणाले, कर्जमाफी कधी करायची याचे काही नियम आणि पद्धत आहे. सर्व बाबी तपासून याबाबतचा निर्णय योग्य वेळी घेण्यात येईल. पण या कर्जमाफीबाबत सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. योग्य वेळी हा निर्णय सुद्धा राज्य सरकार निश्चितपणे घेईलच असं फडणवीस म्हणाले आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी प्रश्न विचारणाऱ्यांच्या कर्जमाफीची आस बाळगून असणाऱ्यांच्या कोर्टात चेंडू टाकला आहे. उगीच काहीतरी विचारणाऱ्यांची योग्य वेळ कधी येईल ते शोधत बसायचं. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची योग्य वेळ नेमकी कधी येणार आणि शेतकऱ्यांना प्रत्यक्षात कर्जमाफी कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. देव करो आणि ती योग्य वेळ लवकर येवो अशी म्हणायची वेळ आता आली आहे. युक्रेन रशिया युद्ध कधी संपणार, इस्रायल इराण तणाव कधी निवळणार हे निश्चितपणे सांगता येतं का? मग कर्जमाफी संबंधीची योग्य वेळ कधी येईल हे निश्चितपणे सांगता येईल? तेव्हा अशा प्रकारचे भोळे भाबडे प्रश्न विचारून मुख्यमंत्र्यांचा लाख मोलाचा वेळ वाया घालवणं निश्चितपणे योग्य नाही. आता काही दिवसांपूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे आश्वासन कोणी दिले मी दिले आहे का? मी तरी दिलेले नाही असं म्हणत हात वर केले. त्यामुळे मोठ्या वादाला तोंड फुटलं. महायुती सरकारला कर्जमाफीबाबत निर्णय घ्यायचा आहे की नाही असा प्रश्न शेतकरी संघटनांकडून विचारण्यात आला होता. शेतकरी कर्जमाफी देण्यात येणारच असे राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटले होते. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून महायुतीमध्येच एकाव्यता नसल्याचं दिसून आलं होतं. राज्याची आर्थिक स्थिती पाहता किमान 3 वर्ष शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं शक्य नाही असं विधान काही महिन्यांपूर्वी अजित पवारांनी केलं होतं. पण आता पुन्हा मुख्यमंत्री फडणवीस यांनी कर्जमाफीसाठी सकारात्मकता दाखवल्याने शेत शिवारातील आशा आकांक्षांना अंकुर फुटले आहेत. राज्यात महायुती सरकार आल्यापासून सुमारे 2000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. यापैकी बहुतेक आत्महत्या या कर्जबाजारीपणामुळे झाल्या आहेत. सत्तेवर येण्यासाठी महायुतीने निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफीची घोषणा केली होती. निवडणुकीच्या तोंडावर अशा घोषणा होतच असतात. लाडक्या बहिणींना निधी वाढवून देण्याची घोषणाही त्यापैकीच एक आहे. प्रत्यक्षात काय घडलं अथवा घडत आहे हा इतिहास ताजा आहे. आता मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात योग्य वेळी कर्जमाफी करू. ही योग्य वेळ कधी येणार? शेतकरी कर्जमाफी संदर्भात सरकार संवेदनशील आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भात काही नियम आहेत, त्याची एक पद्धतही आहे. योग्य वेळी हा निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्री म्हणत आहेत. राजकीय नेत्यांची आश्वासनं गरजेल तो पडेल काय चालीवरची असतात. तोपर्यंत बळीराजाने आकाशाकडे डोळे लावून बसायचं, पण डोळे लावून लावून आता मिटायची वेळ आली. तरीही आश्वासनांचा पाऊस सुरूच आहे. लाडक्या बहिणींना वेळेवर पैसा देता येत नाही, त्यासाठी निधी पळवापळवीवरून लाथाळल्या आणि त्यात कर्ज संबंधीची भर. या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. निवडणुकीपूर्वी आमचं सरकार आलं की आम्ही कर्जमाफी करू असं म्हणायचं आणि बहुमतांनी सरकार आलं की योग्य वेळ आल्यावर करू असं म्हणायचं. शेतकऱ्यांना ही केवळ गंडवागंडवीची कामं सुरू आहेत. या गोष्टीला गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. कर्जमाफी करा नाहीतर राजीनामा द्या असं म्हणायची वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर राज्य लोकतंत्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक राज्य लोकतंत्र.